जय शिवराय मंडळी. चला तर मग आता साड्या घालायला सुरू होणार आहेत गौरींच्या. चला तर लहान गौरींची साडी नेसायला सुरू करूया. आणि ताई ते पूर्णपणे तयार करत आहे. असं म्हणतात की लहान महालक्ष्मी खूप हट्टी असते आणि त्यांचे खूप नखरे असतात, पण मला तर असं मुळीच वाटलं नाही, कारण की यावर्षी असं पहिल्यांदा झालं म्हणत होत्या त्या की यावर्षी लहान महालक्ष्मी हट्टीपणा कमी झाला आणि थोडा बहुत आम्हाला त्रास मोठ्या महालक्ष्मींसाठी झाला, कारण की त्यांच्या साडीमध्ये थोडं व्यवस्थित होण्यामध्ये आम्हाला टाईम जास्त लागला आणि लहान महालक्ष्मीसाठी वेळ खूप कमी लागला. असं करता करता ताईंची साडी घालणंसुद्धा झाली आणि ताईची साडी घालता घालता ताईंनी कंबरपट्टा, नेकलेस असं सर्व दागिने महालक्ष्मीला चढवले. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी साडी ताईंनी घालून दिलेली आहे. आता चला तर मग मोठ्या महालक्ष्मीकडे जर त्यांची साडी वेअर करूया. चला ताई महालक्ष्मींची पण साडी ताई घालून देत आहे आणि या बारीने थोडा महालक्ष्मींनी टाईम घेतला असं ताईंचं म्हणणं आलं होतं, पण काही विषय नाही, टाईम लागतोच, कारण की साड्या घालणं काही एवढं सोपी नाही आहे. असं करता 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 ताईंची साडी आणि ताई मिऱ्याच विसरून गेल्या साडी करता करता, तर ताईंनी डबल मिऱ्या केल्या आणि साडी घालून पूर्ण फिनिश केल्या. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असं लुक आलेलं आहे आपल्या महालक्ष्मीला. चला तर आता आपण दागिने चढवूया आपल्या महालक्ष्मीसाठी. पहिले लावूया आपला कंबरपट्टा, जेणेकरून साडी व्यवस्थित होऊन जाणार. तर दादा येऊन तो कंबरपट्टा फिट करत आहे, तुम्ही बघू शकता. आणि किती अप्रतिम दिसत आहेत बघू शकता तुम्ही. असं वाटते की रिअलच येऊन आपल्यासमोर बसले आहे. चोकर, चोकर नंतर ने मंगलसूत्र, कंटी, मोठा नेकलेस, कानातले, नथ, जे आपल्या हिंदू संस्कृतीचे प्रतीक आहे. नथीशिवाय आपण सर्व अधुरा आहोत. आणि बिंदी, डोक्यावर पदर आणि बांगड्यासुद्धा, कारण की हिरवा चुड्याचा सगळ्यात जास्त मान. चला महालक्ष्मी पण रेडी झालेले आहे. आता जाऊया आपण पूर्णपणे जे डेकोरेशन झालंय ते दाखवूया. आली ग गौराई सोन पावलाने आली असं म्हणतात. खरंच त्या सोन पावलाने येतात आणि त्यांच्या पायाचे छापे उमटून घरा पुऱ्या घराला सुख समृद्धीने नांदून देतात.
ही झालेली आहे पूर्णपणे महालक्ष्मीचे लुक रेडी, तुम्ही बघू शकता. आणि माझ्या कबुली पण पूर्ण झालेली आहे. तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा कसा वाटला तुम्हाला सेकंड पार्ट.